Hmm. वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळपासून काही तर या सगळ्या संदर्भात सी एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे hmm. अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर hmm. आम्हाला बंद करावंच लागेल hmm. तर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ देऊ नव्हता सी एम साहेबांची आमच्या अर्जाईतकाच चर्चा झाली मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणं झाली मग आम्ही पाच सहा तारखेला बैठक एकत्रित घेऊन तिथे मी घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती काय नेमकं वाटतं त्यांनाही सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅमेरा शिवसेनेचा असतो तर आ, मी माझ्या स्तरावर विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटले की अमरावतीमध्ये असेल कसा आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा हा विषय फार महत्वाचा आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली हो आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष फुटल तारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील समजा अमरावती मिळाली तर बच्चू हा आमचा उमेदवार राहील मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात ओके वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ असं नाही काही तर आ, या सगळ्या संदर्भात सी एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही पण कॅन्डडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल तर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नाही आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ देऊ नका सी एम साहेबांची आमची अर्ध्याऐात चर्चा झाली मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला एकत्रित घेऊन तिथे निर्णय घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती या काय नेमकं वाटतं मुख्यमंत्री त्यांनाही सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅन्डिडेट शिवसेनेचा असतो तर मी माझ्या स्तरावर विचार केला असतो पण आता हे पीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं आहेत की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल कसा <coughs> उमेद आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्याने चालू ठेवली हो आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष होतो प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष कुठून हो आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे एक महत्वाचा <coughs> प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील अमरावती मधून आमचा उमेदवार राहील मैत्री पूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ भाषणा काही तर या सगळ्या संदर्भात सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही काम करणारच नाही पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल तर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ देऊ नव्हता शिवम साहेबांची आमच्या अर्धा तास चर्चा झाली सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही पाच सहा ता तारखेले बैठक एकत्रित घेऊन तिथे निर्णय घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती काय नेमकं वाटतं का मुख्यमंत्री त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅम्बर शिवसेनेचा असतं तर आ, मी माझं सर्व विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटले आहेत की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल तसा आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे <laughs> आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी, जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली हो आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष फुट हो प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही ना आहे बरे एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील अमरावतीमधून नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चू कुठून मधून बाहेर पण आमचा उमेदवार राहील मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात okay. ओके वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ भाषण काही तर या सगळ्या संदर्भात एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही स्थान करणारच नाही कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल एकतर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नाही आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ देऊ नव्हता शिवन साहेबांची आमच्या अर्धा इतका चर्चा झाली सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणे झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला बैठक एकत्रित घेऊ आणि तिथे मी ते घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती या काय नाही वाटतं त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅम्बडेट शिवसेनेचा असतो तर मी माझ्या सरावर विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा उमेदवार हा भाजपचाच आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू हो ठेवली आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष कुठे प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही आचार नाही आहे तरी देखील राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चू कुटुंबून बाहेर पडणार आमचा उमेदवार राहील मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात ओके वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ भाषणा काही तर या सगळ्या संदर्भात सी एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल तर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ देऊ नका सी एम साहेबांची आमची अर्धा एकता चर्चा झाली मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीखची अर्ज भरणं झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला बैठक एकत्रित घेऊ आणि तिथे निर्णय घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती या सर्वांना काय नेमकं वाटतं मुख्यमंत्री त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅन्डिडेट शिवसेनेचा असतो तर मी माझ्या सर्व विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्याचा ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटले की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल कसा आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे <coughs> आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली हो आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष फुटत प्रहारच <coughs> राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील समजा मधून म्हणितलं ना यांना उमेदवारी मिळाली तर बत्तीकडून भारत आमचा उमेदवार राहील हा मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात ओके okay. okay. वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ भाग नाही काही तर या सगळ्या संदर्भात सीएमने सुद्धा ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल एक तर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नाही तर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ देऊ नव्हता सीएम साहेबांशी आमच्या अर्धा चर्चा झाली मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरण झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेले बैठक एकत्रित घेऊ आणि तिथे निर्णय घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती काय नम्प त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला चॅम्बे शिवसेनेचा असतो तर आ, मी माझ्या सर्व विचार केला असतो पण आता हे पीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटले की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल तसा आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे <laughs> <laughs> आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी, जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली हो आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष फुटत प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे बरे एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील अमरावतीमधून नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चू कुठून बाहेर पडणार आमचा उमेदवार राहील मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात ओके okay. वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ बात नाही काही तर आ, या सगळ्या संदर्भात एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही कॅन्डडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल एकतर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नाही आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आताच आम्हाला काही निर्णय घ्यायची येऊ देऊ नका सी एम साहेबांची आमच्या अर्धा एक तास चर्चा झाली सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणे झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला बैठक एकत्रित घेऊ आणि तिथे मी घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती काय नेमकं वाटतं त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅम्डिडेट शिवसेनेचा असतो तर मी माझ्या स्तरावर विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका बसून काय निर्णय घ्यायचा चंद्रशेखर म्हटले की उमेदवार हा भाजपचाच कसा आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली हो आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष फुटत प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाहीये आहे एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील समजा <laughs> अमरावती मधून राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चू कडून भावी मधून बाहेर पडणार आमचा उमेदवार राहील मैत्री पूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात ओके वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ भाषण काही तर आ, या सगळ्या संदर्भात सी एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सण करणारच नाही पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल तर आम्हाला काय म्हणते येथून जाण्याची तुम्ही संमती द्या आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युटीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ देऊ नका एम साहेबांची आमच्या अर्धा इतका चर्चा झाली मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला बैठक एकत्रित घेऊन तिथे निर्णय घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती या सगळ्यामध्ये काय नेमकं वाटतं मुख्यमंत्री त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय आहे कारण आपला कॅम्बिडेट शिवसेनेचा असतो तर मी माझ्या सरावर विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून आणि काय निर्णय घ्यायचा ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटलंय की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल कसा <coughs> आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा हा विषय फार महत्वाचा नाही आहे आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष फुटत प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे <coughs> एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील समजा मधून आमचा उमेदवार राहील मैत्री पूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात ओके वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ भाषण काही तर या सगळ्या संदर्भात सध्या ऐकून घेतलेलं आहे सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल तर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती घ्या नाही आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ ही देऊ नका एम साहेबांची आमच्या अर्धा इतका चर्चा झाली सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला एकत्रित घेऊन तिथे निर्णय घेऊ मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती काय नेमकं वाटतं त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅम्ब्रेस शिवसेनेचा असतं तर आ, मी माझं सर्व विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटले की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल कसा आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे <laughs> <laughs> जे ना आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे <laughs> एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील समजा मधून नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चू कुटुंबी बाहेर <laughs> पडणार आमचा उमेदवार राहील मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात okay. ओके वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ भाषण आणि काही तर आ, या सगळ्या संदर्भात सी एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल तर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ देऊ नका सी एम साहेबांशी आमची अर्धा एक तास चर्चा झाली मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला बैठक एकत्रित घेऊ आणि तिथे मी घेऊन काय भूमिका होती नेमकं वाटतं त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅन्डिडेट शिवसेनेचा असतो तर मी माझ्या स्तरावर विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅन्डिडेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचं ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं भाजपचाच असेल कसा आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे <coughs> आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू हो ठेवली आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष कुठे तारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाहीये एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील समजा अमरावती मिळाली तर बच्चू हा आमचा उमेदवार राहील मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात ओके वर्धा जिल्ह्याचा असेल अमरावती असेल अकोला असेल यवतमाळ भाषणा काही तर आ, या सगळ्या संदर्भात सी एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंद करावंच लागेल एक तर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या नाही तर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल आणि एक युटीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ देऊ नका सी एम साहेबांची आमच्या अर्जाईत चर्चा झाली मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला बैठक एकत्रित घेऊन तिथे निर्णय घेऊन मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती या काय नेमकं वाटतं मुख्यमंत्री त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय कारण आपला कॅम्डिडेट शिवसेनेचा असतो तर मी माझ्या स्तरावर विचार केला असतो पण आता हे बीजेपीचा कॅमेरेट आहे तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून काय निर्णय घ्यायचा ते सांगतो कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटले की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल कसा <coughs> आहे उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्वाचा नाही आहे आता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली हो आम्हाला काम करता येणार नाही काम केलं तर आमचा पक्ष फुट प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे बरे एक महत्वाचा प्रश्न आज बैठक झालेली आहे तरी देखील समजा मधून राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चूकडून भाविक मधून बाहेर पडणार हा आमचा उमेदवार राहील मैत्री पूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात